बुलढाण्यात जलसमाधी आंदोलनकर्त्याचा मृतदेह चव्वेचाळीस तासानंतर सापडला. चौदा किलोमीटर अंतरावर पूर्णा नदीत गाळात फसलेला आढळला. नागरिकांचा प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पावरील पुनर्वसित गावकऱ्यांच्या आंदोलनादरम्यान जलसमाधी घेतलेल्या आंदोलनकर्त्यांचा मृतदेह तब्बल चव्वेचाळीस तासांच्या शोधानंतर अखेर सापडला. आडोळ खुर्दजवळील आंदोलनावेळी वाहून गेलेले विनोद पवार, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार गौलखेड यांचे पार्थिव शनिवारी दिनांक सोळा ऑगस्ट रोजी संध्याकाळी सात वाजता धुपेश्वर नजीक पूर्णा नदीच्या पात्रात गाळात फसलेले आढळले. आंदोलन स्थळापासून तब्बल चौदा किलोमीटर अंतरावर हा मृतदेह सापडल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आंदोलनावेळी घडली दुर्घटना. पुनर्वसित गावकऱ्यांच्या मागण्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी पंधरा ऑगस्ट रोजी पूर्णा नदीकाठावर जलसमाधी आंदोलन सुरू करण्यात आले होते. प्रतिकात्मक जलसमाधी आंदोलनादरम्यान विनोद पवार यांनी नदीत उडी घेतली. मात्र पूर्णा नदी दुथडी भरून वाहत असल्याने आणि जलप्रवाह वेगवान असल्याने ते क्षणात वाहून गेले. यामुळे उपस्थित गावकरी, पोलीस व प्रशासनात एकच खळबळ उडाली. चव्वेचाळीस तासानंतर मिळाला मृतदेह. घटनेनंतर बुलढाण्यातील तसेच अकोला आणि नांदुरा येथील शोध व बचाव पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. रात्रीच्या अंधारामुळे मोहीम थांबवावी लागली. दुसऱ्या दिवशी सकाळपासून शोध मोहीम पुन्हा सुरू करण्यात आली. अखेर सामूहिक प्रयत्नातून शनिवारी संध्याकाळी चौदा किलोमीटर अंतरावर मृतदेह सापडला. नागरिकांचा प्रशासनावर रोष. या घटनेनंतर परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. जिल्हा प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आंदोलनकर्त्याचा बळी गेल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात आला. मृत आंदोलनकर्त्याच्या पत्नीनेही प्रशासनावर थेट जबाबदारी टाकत पन्नास लाखांची आर्थिक मदत आणि कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी देण्याची मागणी केली आहे. मात्र अद्यापपर्यंत कुटुंबाला कोणतीही तातडीची मदत मिळालेली नाही. जिगाव प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या आडोळ खुर्द गावकऱ्यांना अद्याप जागा व जमिनीचा योग्य मोबदला मिळाला नाही. त्यामुळे हे आंदोलन उभे राहिले असून आंदोलनकर्त्याच्या मृत्यूमुळे प्रकल्पग्रस्तांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे.